नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
सतर्क गोरक्षकांनी उधळला जनावरांच्या तस्करीचा डाव. देवगाव रंगारीचे दोन आरोपी जेरबंद. बोलठाण-देवगाव रंगारी मार्गावर गोवंश तस्करी उघड. बोलेरो गाडीतून दोन गायी व वासराची सुटका. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथून देवगाव रंगारीच्या दिशेने जाणाऱ्या एका पिकअप गाडीवर रोहिले बुद्रुक येथील गोरक्षकांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन गायी आणि एका वासराची सुटका करण्यात आली असून पोलिसांनी या संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयित बोलेरो पिकअप गाडी क्रमांक एम एच वीस ई एल एकोणचाळीस अठ्ठेचाळीस यामध्ये बेकायदेशीर जनावरे बोलठाणकडून देवगाव रंगारीच्या दिशेने जात होती. या गाडीतून जनावरांची अवैध आणि निर्दयीपणे वाहतूक होत असल्याचा संशय गोरक्षकांना आला. या परिसरातील गोरक्षकांनी सतर्कता दाखवत गाडीचा पाठलाग करत गाडी अडवली आणि या गाडीची झडती घेतली असता त्यात दोन गायी आणि एक वासरू अत्यंत दाटीवाटीने बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. वैद्यकीय अधिकाऱ्याच्या प्रमाणपत्राशिवाय कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना चालक मंगेश तुपे व कावेरी तुपे, राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड येथील असून या दोघांना नांदगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. दोन गायी, एक वासरू आणि गुन्ह्यात वापरलेली पिकअप बोलेरो गाडी असा एकूण एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी संबंधित संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरांची अवैध तस्करी रोखण्यासाठी गोरक्षकांनी केलेल्या या धाडसी कारवाईचे कौतुक होत आहे. जप्त केलेली जनावरे सुरक्षित ठिकाणी गौशाळेत हलवण्यात आले असून या प्रकरणाचा अधिक तपास नांदगाव पोलीस करत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
जय श्रीराम. आज दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस आज बोलठाण येथे दुपारी चार वाजता गा तेथील गोरक्षकांना मा गोपनीय माहिती भेटली की अ, बुलेरो पिकअपमध्ये तीन गोवंश जातीचे जनावरं ग- देवगाव रंगारी येथे अ, घेऊन जात आहे कत्तलिकासाठी. तर तेथील गोरक्षक तत्काळ पोलिसांच्या साहाय्याने अ, घटनास्थळी दाखल झाले व तिथून त तपास अ, बस्ते साहेबांनी नांदगाव पोलीस स्टेशनकडे वर वर्ग केला व तिथून अ, आता अ, तीन गोवंश मालेगाव येथे मुंगसा गोशाळेमध्ये घेऊन जात आहे. जय श्रीराम.
ओके.